Ton ton ton. तर हे दोन ओके, तर साठ रुपयापासून इथे स्टार्टिंग रेंज बोलायला हरकत नाही. वाह, इसमें कलर आते हैं क्या?
आठ कलर आएगा.
वाह, टू इन वन है क्या? ही बेडशीट कशी आहे? वाह, सेम प्राइस है क्या?
नहीं नहीं नहीं, क्वालिटी अलग.
प्राइस है याची?
इसकी साढ़े छः सौ, साढ़े छः.
ये
ये नाइन फिफ्टी का है.
नाइन फिफ्टी डायरेक्ट बोला है या बार्गेनिंग करके बोला है? वाव, मस्त. कितीचं आहे?
ये साढ़े सात सौ.
साडे हे कितने का है?
ये साढ़े बारह सौ.
साडे बाराशे. नाही, हे फिमेलचं कसं आहे?
सात सौ का है.
खूप आहेत तिकडे बघा. और अ, हे कितीचं बोलला?
Two hundred का.
Two hundred. हे हुडी आहे ना? साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे डबल.
तो सत्रह सौ रुपये की है.
ओके, तर सतराशेचा आहे, बट त्यांनी सांगताना सांगितलंय साडेसहाशे. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 सारं स्वागत करतो. तर मंडळी, आता नोव्हेंबर डिसेंबर आलाय. तर नोव्हेंबर डिसेंबर आला की हिवाळा चालू होतो आणि मुंबईला हिवाळा कधी होतो की नाही माहीत नाही, जस्ट जोकिंग. बट आता हळूहळू थंडी पडायला लागली आहे. तर थंडी म्हटलं तर थंडीसाठी अं, गरम स्वेटर किंवा जॅकेट किंवा मफलर अशा गोष्टी असतात. तर त्या कुठे मिळतात स्वस्तात मस्त आपल्या मुंबईमध्ये? आणि हे मार्केट खूप जास्त फेमस आहे विंटर क्लोथसाठी. आणि आज आपण तिथे आलोय. तर कुठे यायचं एक्झॅक्टली, तर लोकेशन आणि ऍड्रेस लगेच लिहून घ्या. तर बघू शकता, समोर आहे प्रभादेवी स्टेशन. अ, इकडे तुम्हाला टाटा हॉस्पिटलकडे जाताना रोड दिसेल आणि बरोबर त्याच्या बाजूलाच ही लेन आहे. तर त्या लेनवरती एक नंबर असं विंटरचे क्लोथ मिळतात. तर आपण तिथे व्हिजिट करायचं आहे. एक ते दीड वर्षाआधी आपण इथे एकदा व्हिडिओ केली होती, त्या व्हिडिओला खूप मस्त प्रतिसाद आला होता. तर आज पुन्हा एकदा आपण ह्या वर्षी, आता नोव्हेंबर चालू झालाय, नोव्हेंबर संपत आलाय, डिसेंबर तर चालू होईल आणि आता हळूहळू थंडी सुद्धा पडते. तर अ, जर तुम्हाला कपडे घ्यायचे असतील, स्वेटर, जॅकेट, अदरवाईज काय अजून गोष्टी, तर ह्या लोकेशनला नक्की व्हिजिट करा. अगदी रिझनेबल प्राइसमध्ये तुम्हाला इथे गोष्टी मिळून जाणार आहेत. तर चला, जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. Let's go guys. इकडून प्रभादेवी स्टेशन आहे, या साईडला तुम्हाला अ, टाटा हॉस्पिटल आहे आणि आपल्याला जायचं आहे या लेनला. तर चला, जास्त वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. Let's go. इथे तुम्हाला आठशेला भेटेल आणि इथे बघा खूप म्हणजे हे लेडीज स्पेशल शॉप बोलू शकता. तर आता आपण पुढे जाऊया. ओके, आपके पास भी लेडीज है सब? ओके, तो स्टार्टिंग रेंज क्या है? आठ सौ. ओके, बार्गेनिंग होती है ना? बार्गेनिंग होती है. नाइस. अंकल, ये वाला कितने का है? बारह सौ का. ये पूरा है क्या ऊपर तक? ओके, तर अ, हे आहे लेडीजचं, सी तुम्ही बघू शकता. अ, तर हे याची प्राइस बाराशे बोलताय, बट इथे बार्गेनिंग होऊ शकते, म्हणजे होते. स्पेशली मस्त आहे बघ. कलर पण खूप सारे आहेत. त्याच्यानंतर झिपवाले आहेत, विदाऊट झिप आहेत, बटन आहेत, असे वेगवेगळे तुम्हाला अ, वेगवेगळे टाईप्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. त्याच्यानंतर इकडे अ, हे पण आहे चादर. ही कशी आहे?
हाँ बेटा, इसका साढ़े छः सौ.
हाँ, साडे छे सौ. ओके, साडेसहाशेला आहे.
दुपट्टा है, दुपट्टा.
दुपट्टा.
दुपट्टा लेडीज का उलन का.
ओके, Then अपने यहाँ स्टार्टिंग रेंज क्या है भैया? Starting range?
चार सौ पाँच सौ ऐसा है.
ओके, बार्गेनिंग भी होता है ना?
हाँ हाँ,
ओके, अ, मतलब जेंट्स लेडीज दोनों है?
सब सब.
ओके, तो ये जैकेट कितने का पड़ेगा हमें?
ये पच्चीस सौ का है.
पच्चीस सौ का. उसमें कलर बहुत है.
हाँ, बहुत.
ओके, तर हे तुम्हाला पंचवीसशेला पडून जाईल आणि त्याच्यामध्ये कलर खूप आहेत. अ, आणि हे कसं आहे?
ये नौ नौ सौ का दादा.
नऊशे.
उधर मत रखो दादा, इधर इधर रखो.
नाही नाही, रखता हूँ मैं. तर हे तुम्हाला नऊशेला भेटेल बघा आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर्स खूप भेटतील. तर अ, हे एक छान कलेक्शन आहे. Then त्याच्यानंतर हे झिपवाला, हे कसं आहे जॅकेट?
और पंद्रह सौ.
पंधराशे. वा वा, याच्यामध्ये खूप मस्त मस्त कलर आहे आणि हे तुम्हाला पंधराशेला मिळेल. प्राइस सांगता आहेत, बट हे कितीचं आहे?
ये देखो,
वा,
ये बारह सौ पचास वाला.
नाईस, बाराशे पचास, मस्त.
खाली वीडियो बनाने का उसको.
ह्याच्यामध्ये पण कलर आहेत आपल्याकडे?
हाँ हाँ, कलर मजबूत मिलेगा.
ओके, कलर खूप सारे आपल्याला अवेलेबल आहेत. आणि हे छोट्या बेबींचं कसं आहे?
ये four fifty shirt.
Four fifty. त्याच्यामध्ये पूर्ण कॉम्बो आहे का? Pant, shirt, T shirt and वो फोर पीस, उसमें क्या क्या आता है?
फोर पीस है दादा वो.
टोपी है, पैजामी है.
पैजामा है, सॉक्स है, टोपी है.
तो
ये ऊपर का है फोर फिफ्टी दादा.
ओके, वो फोर हंड्रेड बोला ना? ओके, फोर फिफ्टी, मस्त. तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे कलर. इथे तुम्हाला चादरचं कलेक्शन खूप मस्त आहे. कश कशी बेडशीट आहे?
काय हो, चांगली आहे.
चांगली तर आहे ते दिसतंय मला, पण प्राइस काय?
प्राइस स्वस्त आहे हो, डबल सिंगल
ओके, ह्याची कशी प्राइस आहे?
Six fifty.
Six fifty. Bargaining होते ना आपल्याकडे?
थोडंफार, मी जास्ती नाही, तुम्हाला बघून जास्ती नाही सांगणार.
ओके
थोडंफार सहा बारा सांगायला गेलं तर बारा.
ओके. सो गाईज, मी आता ना माईक काढला आहे because क ते शॉपकीपर काय बोलतात ते आपल्याला आवाज येत नाही. Then ह्याची साडे साडेसहाशे बोललात ना का? सिक्स फिफ्टी बोललात ना? ओके. तर ह्याच्यामध्ये बघा तुम तुम्हाला इकडे कलर्स कॉम्बिनेशन खूप आहे. त्याच्यानंतर अ, ज्या बेडशीट आहेत, डबल सिंगल बेडशीट ह्या सगळ्या इथे अवेलेबल आहेत. तर इथे सुद्धा मस्त मस्त कलेक्शन आहे. Then आता आपण पुढे जाऊया, इथे बघूया. इकडे जिथपर्यंत तुमची नजर जाते ना तिथपर्यंत सगळं हे स्वेटरचं मार्केटच तुम्हाला बघायला मिळेल. बघा, जिकडे तुमची नजर जाते तिकडे पूर्ण हे स्वेटरचं मार्केट आहे. तर आपल्याला तेवढं तर काही कव्हर करायचं नाही, जेवढं आपल्याला करता येईल तेवढं आपण आज कव्हर करू. Then आता इथे बघू, स्टार्टिंग रेंज काय आहे आपल्याकडे? ओके, बार्गेनिंग होता है ना? बार्गेनिंग होगा ना? ओके, तो ये कितने का है?
ये नौ सौ पचास.
ओके, और इसमें कलर वगैरह होगा?
कलर भरपूर मिलेगा.
भरपूर कलर असणार आहेत. किती असणार तरी? किती कलर असते?
इसमें चार पांच कलर आएगा. ये जैसे क्या है मैडम, ये टू इन वन है, दोनों साइड से हो.
ओके, चार पाच कलर आहे. Okay, nice. तर काहीतरी वेगळं बघायला भेटलंय. Two in one. Price किती बोललात? चौदाशे.
नौ सौ पचास.
ओके, साडे नऊशेला आहे आणि टू इन वन आहे, म्हणजे संडे मंडे तुम्ही बोलू शकता. ते तुम्हाला छोट्या छोट्या बेबींसाठी बघा टोपी वगैरे इथे आहेत. अ, कशी प्राईस आहे यांची?
Two hundred.
Two hundred.
ये बजने में फुटता है।
ओके, कसं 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 वा, तर इथे काहीतरी वेगळं बघायला भेटलं. किती मस्त आहे. तर याची प्राईस किती आहे?
Two hundred.
Two hundred. Okay, तर बार्गेनिंग होते आपल्याकडे?
कम हो कम हो जाएगा, बोलने का प्राइस अलग है, जैसा कम कर।
होते ना? ओके ओके. त्याच्यानंतर ही टोपी कशी आहे?
One eighty,
one eighty. म्हणजे याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज किती आहे?
one fifty, one hundred, start one hundred,
ओ okay, तर इथे स्टार्टिंग तुम्हाला वन हंड्रेडपासून आहे. Then ही चप्पलसुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल आहे. ह्याची कशी प्राईस आहे?
three hundred, तीन सौ।
Three hundred.
ये दो सौ, ये शादी वाले दो सौ
Okay ओके, तर ही साधी आहे ती दोनशेला आहे. Then ही ही पॉमपॉमवाली तुम्हाला तीनशेला मिळून जाईल.
और रैबिट वाले
मस्त. आणि ही कशी टोपी आहे?
One fifty.
Wow, one फिफ्टीला तुम्हाला किती मस्त, एकदम गरम गरम आहे. Then हे काय आहे?
वो सॉक्स है, मोजड़ी सॉक्स,
वाव, तर हे सॉक्स आहेत. आणि याची प्राईस कशी आहे?
Two hundred.
Two hundred. वा. सेम इथे हँड ग्लोव्स पण मिळतील.
वाटरप्रूफ का स्मो के लिए, हाँ स्मो के लिए, बर्फ़ के लिए जाते हैं।
वॉटरप्रूफ. ओके, जर तुम्ही राईड वगैरे करत असाल, बाईक राईड, तर तुम्हाला खूप मस्त आहे. वॉटरप्रूफ बोलतायत ते आणि असेल सुद्धा. त्याला ग्रीप पण दिले बघा, मस्त एकदम. आणि याची प्राईस?
इसका इसका टू एटी है, कम हो।
टू एटी. ओके, त्यामध्ये बघा ना किती मस्त एकदम छत्री घेऊन बसलेत काका. तर आता आपण काकांच्या शॉपवरती जाऊया. अं, काका, स्टार्टिंग प्राईस काय आपल्याकडे?
पाचशे,
पाचशेपासून. तर हे छोट्या बेबींचे आहेत ना, तर ह्याची प्राईस कशी असेल?
साडेआठशे,
साडेआठशे. आपल्याकडे बार्गेनिंग होते. ओके, तर अ, ह्याच्यामध्ये कलर्स खूप आहेत, सायझेस पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. Then ते जॅकेट कसं आहे ब्राऊनवालं?
अठराशे.
अठराशे. ओके,
कमी जास्ती होणार, कमी जास्ती होणार.
काय बोललात? कमी जास्त होणार. ओके, तर हे आहे. वा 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 वा. तर हे बघा, तुम्ही जॅकेट बघू शकता आणि ह्याच्यामध्ये कलर्स खूप आहेत. Then त्याला पाटी टोपी पण, कॅप पण दिले. आणि ह्याची प्राईस अठराशे बोललात ना? अ, तर ह्याची प्राईस अठराशे आहे. अ, खूप आहे, कलर आहे. त्याच्यानंतर पॅटर्न सुद्धा खूप आहेत. ओके, तर आता आपण आलो आहोत नेक्स्ट शॉपला, या काकांच्या शॉपवरती. तर काका, स्टार्टिंग प्राइस किती आहे आपल्याकडे?
कौन सा भाई?
अ, इसमें हाँ, क्या प्राइस है इसकी? छः सौ पचास. बार्गेनिंग होता है?
एक ही भाव.
एक ही भाव, फिक्स रेट है.
भाव करना तो सत्रह सौ रुपये की है.
ओके, तर सतराशेचा आहे, बट त्यांनी सांगताना सांगितलंय साडेसहाशे.
सेवन हंड्रेड फिफ्टी का आएगा.
सेवन हंड्रेड. वा, कलर किती आहेत?
बहुत कलर.
कलर खूप सारे आहेत. वा, मस्त एकदम. तर त्याच्यामध्ये कलर खूप आहेत. आणि सेवन फिफ्टी ना? ओके, सेवन फिफ्टी. ये तो जेंट्स का हुआ, अभी लेडीज का कुछ दिखाओ, लाईक ये वाला. कलर बघा, खूप आहेत एकदम प्रिटी प्रिटी पेस्टल कलर आहे, डार्क कलर आहे. त्याच्यानंतर पॅटर्न सुद्धा तुम्हाला हवे तसे आहेत. हे झिपरवाले आहेत, झिपवाले, then इकडे बटनवाले आहेत. अ, ह्यांची प्राईस कशी आहे? अ, काय प्राईस आहे याची?
ये छः सौ.
छे सौ.
छः सौ पचास.
ओके, तर हे थोडं फुल आहे बघा आणि हे साडेसहाशेची प्राईस आहे. ओके, मस्त. हे तुम्ही डायरेक्ट प्राईस सांगताय ना, ह्याच्यामध्ये बार्गेनिंग अजून नाही होणार आहे?
ये सोलह सौ.
ओके, हे हुडी आहे ना? साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत? हे डबल एक्सेल.
सब सब मिलेगा.
सब मिलेगा. ओके, फाय फिफ्टी ना? ओके, thank you. पण या सेक्शन आलो आहे. काका, टोपी कशा आहेत? ओके, तर इकडचे जे आहेत ते सध्या इथे अवेलेबल नाही आहेत. तर आता इथे येऊया आपण. अ, आपल्याकडे स्टार्टिंग रेंज किती आहे छोट्या बेबींचं? साडेचारशे. आणि याच्यामध्ये पॅन्ट आणि जॅकेट दोन. ओके, आणि अ, हे फिमेलचं कसं आहे?
सात सौ का.
छे सौ की सात सौ बोला? ओके, तर बार्गेनिंग होगा ना? बार्गेनिंग होता है? हां, तर हे बघा, इथे सुद्धा बार्गेनिंग अवेलेबल आहे. हे
ये सर वन फिफ्टी का है, ये टू हंड्रेड का है.
ओके, तर हे वन फिफ्टीला तुम्हाला इथे मिळून जाईल. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर खूप आहेत तिकडे बघा. और अ, हे कितीचं बोलला?
टू हंड्रेड का
टू हंड्रेड. Okay, nice. तर हे टू हंड्रेडला तुम्हाला भेटेल. Then त्याच्यानंतर आता काहीतरी फॅन्सी हवं असेल तर हे इथे आहे बघा.
वन फिफ्टी का है.
वन फिफ्टी, नाईस. तर हे फक्त वन फिफ्टीला तुम्हाला इथे मिळेल. मस्त, एकदम नाईस कलेक्शन. त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स खूप आहेत. Then hand gloves, hand gloves इसमें स्टार्टिंग कितना है?
ये वन फिफ्टी से स्टार्ट है.
One fifty. तर हँड ग्लोव्स इथे वन फिफ्टीपासून स्टार्ट आहेत. ये
ये नाइन फिफ्टी का है.
नाइन फिफ्टी. डायरेक्ट बोला है या बार्गेनिंग करके बोला है? ओके, तर हे साडे नऊशेला मिळेल. और स्टार्टिंग रेंज क्या है हमारे यहाँ?
यहाँ पर स्टार्टिंग रेंज साढ़े पाँच सौ, सात सौ से.
ओके, छोटे बेबी का है क्या कुछ?
है ना.
वाव, मस्त. कितीचं आहे?
ये साढ़े सात सौ.
साडेसातशे.
बार्गेनिंग रेट.
खाली ऊपर का है या नीचे भी कुछ है इसमें?
इसमें वो नीचे नहीं, फ्रॉक है वो।
ओके, हे तर फ्रॉक है. नाइस. ये कितने का है?
ये साढ़े बारह सौ.
साढ़े बारह सौ. नाइस. इसमें बटन और जिप दोनों है ना?
दोनों आता है, सब अवेलेबल.
ओके. प्राइस है याची?
इसके साढ़े छः सौ, साढ़े छः सौ.
Six fifty.
हाँ
Okay, nice. इसमें भी कलर है?
हाँ, इसमें भी कलर दोनों मिलेगा.
कलर पैटर्न दोनों होगा. दिखाओ जरा दो तीन पैटर्न मुझे. वाह, सेम प्राइस है क्या?
नहीं नहीं नहीं, क्वालिटी अलग अलग है.
इसका क्या प्राइस है?
इसका नाइन फिफ्टी है.
वही बोला, ये अच्छा है. नाइस. इस इसमें स्टार्टिंग रेंज क्या है शॉल में?
शॉल में स्टार्टिंग रेट साढ़े पाँच सौ में.
ओके, साढ़े पाँच. नाइस. डबल बेड है ना ये? ओके, तर ही साडेआठशेचे. बार्गेनिंग होत आहे क्या? ओके, तर हे साडेआठशे आहे. याच्यामध्ये खूप सारे तुम्हाला पॅटर्न बघायला मिळतील. डबल बेडवाली बेडशीट. Then इसका क्या प्राइस आहे आंटी? टोन टॉन टॉन. तर हे दोनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. मस्त एकदम. Then शॉलची प्राइस काय असेल आपल्याकडे? साडेपाचशे, साडेसहाशे, जसं तुम्ही घ्याल तसं तुम्हाला इथे मिळेल. आणि ह्याची शंभर. ओके, तर हे शंभरला तुम्हाला इथे भेटून जाईल. मस्त. ह्याच्यामध्ये खूप सारे. आणि हे वाला? ओके, तर साठ रुपयापासून इथे स्टार्टिंग रेंज बोलायला हरकत नाही. तर हे साठ रुपयाला आहे फक्त. मस्त.
One fifty one एक ही प्राइस वन फिफ्टी.
one fifty मतलब बार्गिन नहीं होता है.
बार्गिन नहीं होगा, बार्गिन के लिए उसका टू फिफ्टी प्राइस है.
ओके, और ये वाला
वो टू हंड्रेड का आपको last to last one fifty में आ जाएगा.
वन फिफ्टी, टू हंड्रेड का है. और ये क्या है, शॉल है या?
शॉल से.
वाह, ये निकलेगा नहीं ना?
नहीं, जबरदस्ती निकालेगा तो निकल जाएगा.
नहीं, जबरदस्ती कौन निकलता है?
नहीं निकालना निकालते इसके लिए.
इसकी प्राइस क्या है?
इसमें थ्री फिफ्टी से स्टार्टिंग है और फिफ्टीन फिफ्टी तक है.
ओके, नाइस. और इसकी कितनी है?
ये नाइन फिफ्टी वाली है.
Nine fifty. वाह, इसमें कलर आते हैं क्या?
कलर आठ कलर आएगा आठ.
वाह, टू इन वन है क्या?
हाँ, टू इन वन है. सब शॉल इधर टू इन वन है.
तो गाईज, अजून मी तिथेच आहे आणि मार्केट खूप मोठं आहे. तुम्हाला कव्हर करता करता, म्हणजे जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर सगळे मार्क सगळे शॉप फिरायचे असेल तर खूप टाइम जाईल. पण आपण नेमकेच काय मोजके होते ते केलं, कारण की खूप मोठं शॉप आहे. आपल्या इथून दुसरीकडे पण जायचं असतं. तर स्टार्टिंग रेंज आहे साठ रुपये. आणि आता साठ रुपयाला काय होतं, तर ती कॅप होती जी आपण नॉट बांधून बांधतो ती साठ रुपयापासून अगदी तुम्हाला दोन तीन हजारापर्यंत जे हव्यात त्या गोष्टी मिळतील. बार्गेनिंग सगळ्या दुकानात होते, काही टेन्शन घेऊ नका, सगळं मस्त स्वस्त मिळतं. तर हा व्हिडिओ आवडला, अशी रील सुद्धा येणार आहे के करणच्या I D वरती, इंस्टाग्राम तुम्ही फॉलो करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाकी व्हिडिओत नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा, हे डबल होत आहे पण परत एकदा करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन राहील. भेटूया अशाच एका नवीन कोऱ्या करकरीत व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा. Bye guys.